नमस्कार, मी छाया, Chhayas Cook Time चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आता बघा, चहा तर सर्वांच्याच घरी रोजच बनतो, हो की नाही? पण आज आपण बनवणार आहोत अगदी खास पारंपरिक आणि हिवाळ्यातील सुपरहिट रेसिपी डिंकाचा चहा. एकदम उबदार, पौष्टिक आणि शरीराला ताकद देणारा हा चहा घरी बनवायला अतिशय सोपा आहे. तर चला, अगदी काही मिनिटात तयार होणाऱ्या या हेल्दी डिंकाच्या चहाची परफेक्ट रेसिपी सुरू करूया. तर डिंक हा असा स्फटिकासारखा असतो. हा डिंक प्रथम आपल्याला तुपामध्ये छान फुलवून घ्यायचा आहे. चहामध्ये डिंक कच्चा वापरायचा नाही, कारण तो चिकट असतो, त्यामुळे तो चहामध्ये नीट विरघळत देखील नाही. म्हणून आपण डिंक तळून फुलून कुरकुरीत करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक छोटं पॅन ठेवा. पॅनमध्ये एक चमचा तूप टाका. तूप गरम झाल्यावर त्यात डिंक टाकूया. लगेच डिंक फुलू लागतो आणि कुरकुरीत होतो. हलका सोनेरी रंग आला की गॅस बंद करा. थंड झाल्यावर खलबत्त्यात त्याची बारीक पूड करायची किंवा हाताने असं कुस्करून बारीक करून घ्या. इथे मी पाण्याचा वापर करून चहा बनवणार आहे. जर तुम्हाला दुधाचा चहा आवडत असेल तर दूध घाला. पातेल्यात दीड कप पाणी गरम करायला ठेवायचं. इथे तुम्ही पाण्याच्या ऐवजी दूध घाला. पाण्याला उकळी आली की त्यात एक चमचा भाजलेला कुटून घेतलेला डिंक घालायचा. त्याचबरोबर वेलची आणि सुंठ पावडर घालायची. हे दोन्ही घटक चहामध्ये घातल्यास चहाची चव अजूनच वाढते, शिवाय सर्दी खोकल्यापासून संरक्षण होतं. दोन चमचे चहा पावडर घालूया. मिनिटभर मंद आचेवर उकळू द्यायचं. त्यानंतर ॲड करायची दोन चमचे साखर. एक कप गरम दूध घालूया. चहाला उकळी आली की गॅस बंद करा आणि झाकण ठेवा, म्हणजे चहा छान मुरून येईल, म्हणजे डिंकाचा फ्लेवर चहामध्ये उतरेल. ह्या डिंकाच्या चहाचे आरोग्यदायी फायदे तुम्ही पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा डिंकाचा चहा थंडीमध्ये किती महत्त्वाचा आहे. दोन तीन मिनिटांनी चहा छान मुरून आला आहे. आता ह्याला गाळून घेऊया. आतापर्यंत जर तुम्ही हा चहा कधीच टेस्ट केला नसेल तर एकदा नक्की करून पहा. विशेषतः थंडीत त्याचा परिणाम अगदी लगेच जाणवतो. शिवाय त्याची चव तुम्हाला जर का आवडली तर हा चहा तुम्ही रोज बनवल्याशिवाय राहणार नाही.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जे पहिल्यांदाच चॅनलवर व्हिडिओ पाहत असतील त्यांनी जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन प्रथम तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. तर मंडळी, पुन्हा नक्कीच भेटू येत्या शुक्रवारला दुपारी दोन वाजता. तोपर्यंत हेल्दी प्या आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.